मी अमर जाधव. आज बऱ्याच दिवसाने, बऱ्याच महिन्याने एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खास असा, कारण आपल्याकडे पाऊस पडल्यानंतर लावणीच्या वेळेस अळंबी हा नॅचरल सोर्सेस एक तयार होतो स्वतःहून, तो तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्ही त्याची मजाच घ्या. तर पाहूया पुढे तुम्हाला पाहायला मिळेल एक अळंबी काय असते, त्याला आमच्या भाषेमध्ये अलब्या बोलतात, तर तुम्हाला पाहायला मिळेल. अशीच व्हिडिओ येण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. मगाशी पण भेटल्यात आणि आताही भेटल्यात. आणि माझ्यासमोर आहे एक मंडणगड तालुक्यातील आक्रमक असा फलंदाज अंकेश भुवड, तसे प्रशांत जाधव. आणि नाही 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 नाही, हा ह्यो कोणता आहे हा माहीत नाही. रिस्कीवाले पण असतात भाऊ, सांभाळू ना, हा माहीत नाही, आपल्या ओळखीचा नाही नक्की. एक आणि मंडणगडमधील एक आक्रमक फलंदाज अंकेश भुवड फलंदाजीसोबत अळंबी टिपताना, अरे बाप रे, खतरनाक. म्हणजे आज माहोल ही कुछ बना दिया, तुम्ही पाहू शकता. आणि माझा भाऊ प्रशांत, म्हणजे आल्यासारखं चीज झालं इकडे. आणि खरंच हे पठार आहे ना, या पठाराला खूप काही वेगळंच काहीतरी फील आहे इकडे आल्यानंतर. देवला सडा बोलतात त्याला. आणि खरंच अळंबीसोबत इथे आम्ही क्रिकेट खेळायचो. ते एक मैदान आहे, त्याच्या बाजूला आम्ही अळंबी पकडतोय, सॉरी अळंबी काढतोय म्हणजे जमिनीतून. आणि खरंच वेगळीच मजा आहे. तुम्ही पाहू शकता खूप अळंबी झाले, खूप अळंबी, खूप म्हणजे खूप अळंबी झाले. पाऊस पडला काल आणि असं वाटलं की अळंबी होईल आणि झाली. आणि हे नॅचरल सोर्स आहे, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे की हे लावलं जात नाही, ते स्वतः उगवतं. इथे पाहू शकता तुम्ही, हे असं असतं. ह्याच्यानंतर आपण काढलं की ह्याची भाजीची टेस्ट काही वेगळीच आहे. तुम्ही हॉटेलमध्ये खायला गेला तर खूप महाग मिळतं, परंतु ते इथून घेऊन जात नाही, तर ते पिकवतात, म्हणजे त्यासाठी बनवलं जातं ते, म्हणजे शेती केली जाते. आणि तुम्ही पाहू शकता इथे तर एका ठिकाणी खूप अशी अळंबी झालेली आहे. फक्त एक सांभाळून बाजूला बीळ वगैरे असतात, तिथे थोडं हात टाकताना सांभाळून, हे थोडं प्रिकॉशन्स पण घ्यायचं आहे तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता इथे अळंबी 1 2, एका ठिकाणी 3 4 5 6 7 8 9, म्हणजे एका ठिकाणी 9 9 अळंबी भेटले. कुठली काढतो थांब. कुठे? तर मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतंय अळंबी. थोडी पाऊस पडल्यामुळे खूप थोडंसं पाऊस वगैरे पडला, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून जावं लागतंय, कारण काटे वगैरे पण तुम्हाला पाहायला मिळते, विषारी काटे असतात, हे लागले तर थोडं स्किन इन्फेक्शन होतो. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास अळंबी तुम्हाला पाहायला मिळते. हे नॅचरल सोर्सेस आहे, याच्याबद्दल थोडी माहिती मला पण कमी आहे, पण खूप चांगलं ह्याच्यावरती विटामिन मिनरल्स तुम्ही पाहू शकता.
काय माहोल आहे रे खरंच. ज्याचा जन्म कोकणामध्ये झाला त्याच्यासाठी खूप भारी भारी काय माहोल आहे. पूर्ण हिरवगार डोंगर, वरती आकाश काळा काळा, खाली हिरवे हिरवे गवत, बाजूला डोंगर, त्याच्यामध्ये बंटी आणि आम्ही चाललोय अळंबी शोधायला. काहीतरी वेगळीच फिलिंग, भारीवाली, खरंच मजा. खूप वेगळी मजा आहे यार. दिखा दिखा किती आहेत? हां, तुम्ही पाहू शकता अंकिश भुवड एक पनवेलचा आक्रमक फलंदाज माझ्यासोबत आला अळंबीसाठी आणि खरंच खुश आहे, कारण तो आजच मुंबईवरून आला आहे, त्याच्यामुळे त्याला पण काहीतरी बरं वाटत असेल. खरंच समथिंग स्पेशल मुमेंट.
संध्याकाळी मोठा आहे ना तुया.
कले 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 बोलतात त्याला.
माणसं किती असतात?
हां, कल्यांची भाजीच वेगळी होते रे भाऊ.
अबो अल्प खराब आहे.
खरंच खूप
90%
ह्यांच्याकडे बघून काहीतरी वेगळीच मजा आहे. पाहू शकता पाऊस खूप भारीवाला खरंच. मी ज्या ठिकाणी कॅमेरा दाखवतो ना त्या ठिकाणी अरबी समुद्र आहे, म्हणजे एक आंबोली गाव, केशी गाव आहे आणि तिकडे दिसतच नाही, इतका जोरात पाऊस येतोय. तुम्ही पाहू शकता आणि खरंच डेंजरवाला पाऊस येतोय, सर्व दिसायचं बंद झालं आहे आजूबाजूचं. Thank you thank you. आणि मोबाईल काहीतरी प्रिकॉशन्स घ्यावं लागेल, लपवावं लागेल. Thank you पुन्हा एकदा. आम्ही अळंबी आम्हाला मिळाले आणि आम्ही आता घरी चाललो आहे, कारण मध्ये व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण इतक्या जोरात पाऊस आणि वारा होता की छत्री पण उडून जात होती. पण आम्ही वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला होतो, कारण तिकडे समोर अरबी समुद्र आहे, त्याच्यामुळे जोरात वारा होता. तर thank you. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळालंच असेल की अळंबी असेच प्रेम देत राहा आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढला तर थोडं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.